Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाची मोटार रॅली जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी दाखविला हिरवा झेंडा. सोलापूर, दिनांक 4 जिमाका. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. आज उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय आणि ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशनमार्फत मोटार गाड्यावर हर घर तिरंगाचे बॅनर लावून रॅली काढण्यात आली. रॅलीचा शुभारंभ जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी हिरवा झेंडा दाखवून केला. ही मोटार रॅली उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय, ITI कार्यालय, सात रस्ता, रेल्वे स्टेशन, भैया चौक, पार्क चौक, रंगभवन ते उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय अशी झाली. येत्या 15 ऑगस्टला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होत आहेत. नागरिकांच्या मनामध्ये आपल्या तिरंगाविषयी प्रेम निर्माण व्हावे, तिरंगाचे महत्त्व समजावे, यासाठी देशभरात आझादी अमृत महोत्सवांतर्गत हर घर तिरंगा ही मोहीम राबविण्यात येत आहे. आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आणि ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशनच्या वतीने काढण्यात आलेल्या मोटार रॅलीचे ठिकठिकाणी उत्साहात स्वागत करण्यात आले. जिल्हाधिकारी श्री शंभरकर यांनी रॅलीमध्ये सहभागी मोटार वाहनधारकांचे आभार व्यक्त करून कौतुक केले. 50 वाहने शहरासह तालुक्यात जाऊन हर घर झेंड्याविषयी जनजागृती करणार आहेत. नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने सहभागी होऊन आपल्या घरावर झेंडा लावण्यासाठी ठिकठिकाणच्या स्टॉलवरून खरेदी करावेत, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अमरसिंह गवारे, मोटार वाहन निरीक्षक, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक यांच्यासह ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशनचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Vishwa 24 News.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.